अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रातील येत्या सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आता राज्यातील शाळांमध्ये होणार. पाहूया सविस्तर. 6/7/2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्यातील सहावी ते आठवी विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज नववा दिवस, 6 जुलै 2024. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निर्देशकांचा कायम संवर्ग निर्माण करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत दिनांक 5 जुलै 2024 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, RTE act 2009मधील अनुसूचीमध्ये प्रत्येक शाळेसाठी निकष व दर्जा नमूद केलेला आहे. येत्या सहावी ते आठवीतील वर्गातील ज्या उच्च प्राथमिक शाळांची विद्यार्थी पटसंख्या 100पेक्षा जास्त आहे, अशा शाळांमध्ये अंशकालीन निर्देशक ए कला शिक्षण, बी शारीरिक शिक्षण व आरोग्य, सी कार्यशिक्षण कार्यानुभव ह्या विषयाकरिता नेमण्याची तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार अंशकालीन निर्देशकांची नियुक्ती मानधन तत्वावर करण्यात आली आहे. अंशकालीन निर्देशक नियुक्ती समिती. अंशकालीन निर्देशकांची नियुक्तीबाबत श्री बालाजी किशन आडे व इतर यांनी दाखल केलेली रीट याचिका क्रमांक 7106/2013 व इतर याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालय, मुंबई, खंडपीठ औरंगाबाद यांच्या दिनांक 9/5/2014 रोजीच्या आदेशान्वये अंशकालीन निर्देशकांची पदे भरण्याबाबत धोरण निश्चित करण्यात तसेच कायम संवर्ग तयार करण्याबाबत विचार करावा अशी सूचना देण्यात आलेल्या आहेत. रीट याचिका 8786/2021मध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 8/5/2024 रोजीच्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निर्देशकांचा कायम संवर्ग निर्माण करण्यासाठी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीच्या प्रक्रिया, पदस्थापना व अंशकालीन निर्देशकांच्या पदांचा कायम संवर्ग निर्माण करण्यासाठी आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यास सदर शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीची प्रक्रिया समिती. सदर समितीची कार्यकक्षा पुढीलप्रमाणे राहील. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने कायम संवर्ग तयार करणे, अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीची अटी व शर्ती ठरविणे, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अंशकालीन निर्देशकांच्या पदावर नियुक्त होण्यासाठी शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक पात्रता निश्चित करणे, अंशकालीन निर्देशकांचे मानधन निश्चित करणे. सदर समितीने आपला अहवाल एका महिन्याच्या आत शासनास सादर करावा. शासन निर्णय पाहूया.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग निर्माण करण्यासाठी समिती गठीत 5 जुलै 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. ही अशा प्रकारची समिती असणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.